नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. Walmik Karad अर्थात आका, या आकाचा आज वाढदिवस आणि आपण TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून काल अब तक 56 आकाचा बर्थडे असं म्हटलं होतं. आणि आज आपण जर पाहिलं, आपण त्याच्यामध्ये असं देखील म्हटलं होतं की सोशल मीडियावर वाल्मिक अण्णाचे जे कार्यकर्ते समर्थक आहेत ते एकदम पोस्ट ज्या आहेत त्या करताना आपल्याला पाहायला मिळतील, लेआउट कटआउट लावताना आपल्याला पाहायला मिळतील आणि अगदी तसंच घडलेलं आहे. आणि या समर्थकांचा कॉन्फिडन्स एवढा आहे, एक समर्थक थेट म्हणताना पाहायला मिळतात, अण्णा पुढच्या वर्षीचा वाढदिवस आपण थेट आष्टीमध्ये जो आहे तो साजरा करू. याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आपल्या TOP NEWS MARATHIच्या स्टुडिओमध्ये आहेत TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. इतकं की अण्णा तुमचा पुढचा वाढदिवस आपण आष्टी, माजलगाव आणि संध्याकाळचं सेलिब्रेशन जे आहे ते अंतरवालीत साजरे करू असं म्हणतायत.
नक्कीच, कारण की आता आज Walmik Karad याचा वाढदिवस आहे, 57वा वाढदिवस, आणि आपण ती बातमी लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत ती पोहोचली ती बातमी. अर्थात त्यात आपण असा उल्लेख देखील केला होता की प्रत्यक्षात वाल्मिक कराडला भेटायला कोणालाही संधी मिळालेली नाहीये. जर तो कोठडीत नसता किंवा बेलआउट झाला असता किंवा एरवी Walmik Karad जेव्हा परळीत असतो तेव्हा त्याचं कसं सेलिब्रेशन झालं असेल याआधी, हे काय पाहायची किंवा जाणून घ्यायची आवश्यकता नाही. आपण रील देखील त्याचे पाहू शकतो. त्याचे काही समर्थक आहेत, त्यांनी रील टाकले, अर्थात हे मागच्या वर्षीचं रील असणार आहे किंवा त्याच्या मागच्या वर्षीचं, कशा पद्धतीने वाल्मिक कराडचा वाढदिवस साजरा केला जायचा. आणि आता Walmik Karad कोठडीत असल्यामुळे तो कोठडीतली हवा खातोय. पण आपण असा काल उल्लेख केला होता की ज्यांना खूप वाईट वाटलं असेल समर्थकांना आणि त्याच्या चेल्या चपाट्यांना की अरे आता आपण प्रत्यक्षात तर कराडला भेटू शकणार नाहीये, वाल्मिक अण्णा म्हणतात त्याला भेटू शकणार नाहीये, मग आता कसा काय वाढदिवस साजरा करायचा, चला किमान सोशल मीडियावर तरी पोस्ट करून स्वतःला आपण एक धन्य मानून घेऊ की आपल्याला वाल्मिक कराडसाठी पोस्ट करता आल्या. आणि मग त्यातली जी पोस्ट आत्ता तू जिचा उल्लेख केलास की अण्णा पुढल्या वर्षी आपण तुमचा वाढदिवस बीड, आष्टी, माजलगाव आणि सायंकाळी अंतरवालीत करू असं त्यांचा उल्लेख होता. याचा अर्थ या माध्यमातून यांना काय सांगायचंय तर हे क्लिअर आहे की बीड म्हटलं की अण्णाचा तो सगळा एरिया, वाल्मिक अण्णाचा, अर्थात जिथे आपण जे ऑडिओ क्लिप परवा पाहिलं की मी तर इथं बीडचा बाप आहे असं तो म्हणणार, ह्याच्यावरूनच कळतंय की त्यांची तिथे त्या ठिकाणची दहशत काय आहे. दुसरी गोष्ट आष्टी, माजलगाव आणि अंतरवाली संकेत, यातून या समर्थकांनी खरं म्हणजे वाल्मिक कराडच्या समर्थकांनी या तीन लोकांना इशारा दिलेला आहे. म्हणजे माजलगावचे जर कोण म्हटले तर अर्थातच प्रकाश सोळंके, जे सतत वारंवार धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. दुसरं आष्टी, ज्यांनी आका हा शब्द प्रचलित केला Walmik Karad बाबत, सुरेश धस, आणि तिसरे अर्थातच मराठा आंदोलक मनोज जरांगे, ज्यांनी जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून धनंजय मुंडे आणि Walmik Karad यांच्यावर राळ उठवली.
सुरेश धस,
त्यामुळे साहजिकच आहे या सगळ्या लोकांचा आता एक जळफळाट झालेला आहे. अण्णा काळजी करू नका, पुढच्या वर्षी आपण आष्टीत पण जाऊ, माजलगावला जाऊ आणि अंतरवालीत पण वाढदिवस करू. पण ह्याच्यातलं एक अधोरेखित वाक्य फार गरजेचं आहे, पुढल्या वर्षी. मग यांना किती कॉन्फिडन्स आहे या अण्णाच्या चेले चपाट्यांना वाल्मिक कराडच्या, की पुढल्या वर्षी अण्णा आपल्यात असेल. एवढा कॉन्फिडन्स यांच्यामध्ये येतो कुठून? एकीकडे वाल्मिक कराडचे पाय इतके खोलात चाललेले आहेत, इतके गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत, मकोका लागलेला आहे, खुनाच्या कटात सहभाग आहे असल्याचं प्रथम दर्शनी दिसतंय, खंडणीच्या गुन्ह्यात तो अटक आहे, तरी सुद्धा यांना एवढी खात्री आहे की पुढच्या वर्षी वाल्मिक अण्णा कराड आपल्यात असतील आणि आपण हा वाढदिवस इकडे तिकडे साजरा करायचा. तर संकेत, मला असं म्हणायचं की हे बळ त्या चेल्या चापट्यांकडे येतो कुठून आणि एवढा कॉन्फिडन्स कुठून का? तर इतके वर्ष जे 99 सालापासून त्याच्यावर जे गुन्हे दाखल आहेत त्यात Walmik Karad नुसता गुन्हा दाखल होतो आणि पुन्हा तो विषय संपतो, पुराव्यानिशी त्याला घेता येत नाही, चार्जशीट त्याच्यावर दाखल केलं जात नाही. आणि Walmik Karad याच्या आधी कधी जेलला गेलाय असं तर कुठेच आतापर्यंत किंवा त्याला अटक झाली अशी कुठलीच चर्चा कुठे झालेली नाही. म्हणून समर्थकांना आत्ता हा वाढदिवस आहे, किमान सोशल मीडियावर तरी साजरा करता येतोय, म्हणून मग सोशल मीडियावर आता अशा पोस्ट चालू आहे.
बालाघाटचा वाघ अशी एक पोस्ट जी आहे ती आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळाली.
हा
आपण स्क्रीनवर देखील आपल्या प्रेक्षकांना वाल्मिकचे चेले चपाटे कशा आशयाची पोस्ट करतायत हे आपण दाखवताना पाहायला मिळतोय. पण सर, तुम्ही जसा उल्लेख केला तसा या समर्थकांना मोठा कॉन्फिडन्स असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे पुढच्या वर्षी अण्णा जे आहेत ते आपल्या सोबतच असतील आणि हे जे काही अण्णांवरचे गुन्हे आहेत त्यातून ते निर्दोष बाहेर पडतील नेहमीप्रमाणे, असंही या चेले चपाट्यांना वाटताना पाहायला मिळतंय.
नक्कीच, कारण की त्यांचं एक ठरलेलंच आहे की आता जे ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली होती, आपण जी काल व्हायरल झालेली पाहिली, त्यामध्ये याच चेले चपाट्यांना सोडा असं Walmik Karad त्या पोलीस अधिकारी जी महिला आहे त्यांना सांगतोय. याचा अर्थ किती कॉन्फिडन्स त्यांना आहे की अरे आमचा जो आम्हाला या सगळ्यांमधनं सोडवतो तो का नाही सुटू शकत, त्याची तर केवढी पोच असेल, असं त्या चेल्या चपाट्यांना वाटतं. आणि त्यात तो बोललेलाच आहे, इथं मी बीडचा बाप आहे. आणि तो काय बोललाय, चिल्लर किरकोळ आहे त्यांच्यावर गुन्हा, त्या सोडून नंतर भाऊ काय किरकोळ आहे. म्हणजे याचा अर्थ या चेल्या चपाट्यांनी जे काय उद्योग केले त्याला Walmik Karad तिथं त्यांच्या दहशतीमुळं सोडत होता आणि त्यांचे गुन्हे माफ केले जायचे. त्यामुळं या वाल्मिक कराडवर यांचं विशेष प्रेम आहे. मी विशेष शब्द फार महत्वाचा वापरतो, विशेष प्रेम अशासाठी संकेत, कारण की आतापर्यंत ज्या वाल्मिक कराडनं आम्हाला या सगळ्या ह्याच्यातनं सोडवलेला आहे तो आमच्यासाठी कोण आहे? तो देव.
देव.
अण्णासाहेब म्हणजे देव माणूस. म्हणजे ते आठवतं तुला, ते वकील होते आणि जे बीड जिल्हा कोर्टातनं त्यांना न्यायालयात नेण्यात येत होतं, वाल्मिक अण्णा कराड एक माणूस नसून एक विचार आहे.
वाल्मिक विचार सांगत होते.
आता काय म्हणजे मला एक प्रश्नच पडला की कुणाला विचारायचं या बाबतीत की कसला विचार आहे. आता त्याचे जे समर्थक आहेत त्या दिवशी तू बघितलं असशील, टॉवरवर चढले, कुणी पेट्रोल अंगावर टाकून जाळण्याचा प्रयत्न करतोय स्वतःला, कुणी 15 मिनिटात अख्खं परळीचं मार्केट बंद करून टाकतंय. एवढी यांच्यात सगळ्यांची हिंमत होती. अक्षरशः पांगरीत तर अक्षरशः बाया घुमलेल्या बघितल्या आपण, अंगात आलेल्या. पांगरी म्हणजे याचं जन्मस्थान आणि त्या पांगरीतनं हा पट्ट्या परळीत आला आणि परळीतनं आता कोठडीत गेला. एकमेव पहिला असा वाढदिवस असेल त्याचा, मला तर असं वाटतंय. का तर यानंच परळीमध्ये 88 ते 89 या सालामध्ये, म्हणजे विचार करा 88 89, मग तेव्हा गोपीनाथ मुंडेंचा काळ होता, त्या काळात तो त्यांचा <clears throat> गरगडी होता, मग जवळीक वाढली. त्या ठिकाणी त्यांनी भगवान बाबा गणेश मंडळ स्थापन केलं होतं आणि त्या माध्यमातून सामुदायिक विवाह सोहळे घ्यायचे, त्या माध्यमातून क्रिकेट स्पर्धा भरवायच्या. आता याच्यातनं दोन गोष्टी होतात. क्रिकेट स्पर्धा भरवल्यानंतर पोरांना पैसे मिळतात, पोरं खेळायला येतात, मग बक्षीस या त्या याच्यातनं तुमच्याकडे तुमची गँग वाढत जाते. मग अण्णांवर विश्वास, चला अण्णांवर आपल्याला हे मिळतंय. दुसरी गोष्ट, सामुदायिक विवाह सोहळे म्हणजे तुम्ही थेट कुटुंबाशी पोहोचताय, आपल्या मुलीचं लग्न करून दिलं, आपल्या मुलाचं लग्न करून दिलं. मग तुम्ही जर इकडे हजारो रुपये कमवताय आणि एखाद्यासाठी चिल्लर खर्च करताय तर त्याला ती चिल्लर 1000 रुपयांसारखी वाटते ना बाबा. आणि मग अण्णा आमचा देव, अण्णांनी आमच्यापर्यंत बालाघाटचा वाघ, अरे या बालाघाटच्या वाघाच्या तर शेळी झाली, ज्याला आता अक्षरशः डांबलंय आत कोठडीमध्ये. आणि याच बालाघाटात यांनी अक्षरशः काय थैमान घातलं हे आपण प्रत्यक्षात पाहिलं ना. त्यामुळे अजूनही याच्या चेल्या चपाट्यांना असं वाटतंय की अण्णा पुढच्या वर्षी आमच्यात येणार का, तर यावेळी तलवारीनं केक कापता आला नाही, यावेळी हवेत गोळीबार करून डबल बार मारता आला नाही, एवढंच कशाला पार्ट्या करता आलेल्या नाहीयेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता यांना सोशल मीडियावर व्यक्त व्हावं लागणार आहे. आपण ती काल शंका व्यक्त केली होती आणि ती शंका खरी ठरली की यांना आता सोशल मीडियाच्या आधाराशिवाय दुसरं काहीच करायला नाही.
आणि त्याच्या खालच्या ज्या कमेंट्स येत आहेत, म्हणजे हे आता पोस्ट आहेतच, ज्या खालच्या कमेंटमध्येही वाल्मिक पुराणच ते वाल्मिकचे चेले चपाटे गाताना म्हणजे अण्णा
अगदी वाल्मिक वचन, वाल्मिक पुराण, वाल्मिक वचन, खरंय. म्हणजे मुळात प्रश्न हा पडलाय संकेत की एवढं करूनही या वाल्मिक कराडचे एवढे कारनामे, एवढे किस्से आजही येत आहेत, आजही नवीन काहीतरी आलंय. लातूरचा बंगला असेल का आणखी वेगळं. म्हणजे या 50 दिवसांमध्ये जर तू पाहिलंस, म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात जेव्हा वाल्मिक कराडचं नाव आलं, हत्या प्रकरणात किंवा त्याच्या आधी खंडणीपासून, तेव्हापासून वाल्मिक कराडचे रोज काही ना काहीतरी कारनामे पुढे आले. एक दिवस असा नाही की आज वाल्मिक कराडबद्दल काय आलं नाही. काल प्रश्न असा पडला होता की वाल्मिक कराडबद्दल आज आहे का नाही काही, तर लगेच 3 ऑडिओ क्लिप आले. मग हे, आणि त्यात आता धसांनी तर आणखी म्हटलेलं आहे की हे गंभीर आहे, ह्या 15 दिवस चालतील, डिलीट करू नका, नंतर मीच याच्याबाबत खुलासा करेन की ऑडिओ क्लिप काय आहेत. म्हणजे एवढं कॉन्फिडंट जर सुरेश धस आहेत म्हणजे निश्चितपणे Walmik Karad, आता ज्या वाल्मिक कराडनी ज्या पोलीस महिला अधिकाऱ्याला फोन केला होता आणि सांगितलं होतं की असं असं ते चिल्लर आहेत सोडून द्या ह्या त्या, तर ती त्यांना त्यांच्याशी पण तो बोलत होता त्याच वेळी. बघ म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, कॉल रेकॉर्ड म्हणजे कशावर, व्हिडिओ काय कॉन्फरन्सवर, Audio कॉलवर कॉन्फरन्सवर घेतलं आणि त्यात त्याला पण जोडलं आणि भैया काय काळजी करू नकोस, बीडचा बाप बसलाय नाही तो.
Audio call.
म्हणजे त्याच्याशी बोलताना पण तो भैया म्हणजे किती एक म्हणतो ना आपण, त्यांनी जी काही माणसं आपल्या अंडर ठेवलेली आहेत किंवा आपल्यासाठी जी गरजेची आहेत त्या माणसांना भैया, दादा, मामा असं करून अक्षरशः जवळ करून ठेवलं आणि मग त्यांच्याकडनं आपल्या सगळ्या कुरापती करून घ्यायचं, हेच या जगातनं सिद्ध होतं.
वाल्मिकच्या समर्थक सुद्धा सर तुम्ही जसं म्हटलं तसं कुठे ना कुठेतरी वाल्मिकचा वाढदिवस जो आहे तो आता वाल्मिक आपल्यामध्ये असतात तर मग तो वाढदिवस करताना या सगळ्या विचारामध्येच सध्या असल्याचं पाहायला मिळतंय.
प्रश्न आज जर Walmik Karad परवा बेलआउट झाला असता, जर तो मकोका अंतर्गत आत आला नसता तर त्याचा वाढदिवस आज कसा असता? आज अख्ख्या बीडमध्ये तर अक्षरशः हैरोज घातला असता त्यांनी की वाल्मिक अण्णा बाहेर आला म्हणून, बरोबर ना? पण आता ती संधी नाही हुकली तरी त्यांना विश्वास आहे की पुढच्या वर्षी तो आपल्यात येईल म्हणून. मग त्यांना असं म्हणायचं की 29 जानेवारी 2026 चा वाढदिवस वाल्मिक कराडचा आमच्यासोबत असणार आहे. एवढ्या कॉन्फिडेंटली हे सांगतायत, याचा अर्थ त्याची दहशत, त्याची ताकद किंवा त्याच्यावर असलेल्या राजकीय वरदहस्ताबद्दल याच्या त्याच्या समर्थकांना चेले चपाट्यांना पूर्ण खात्री आहे की आपल्या वाल्मिक कराडला काहीच होऊ शकणार नाही, आपल्या वाल्मिकांना काही होऊ शकणार नाही. आता आपण ते फक्त सोशल मीडियावर फक्त पाहतोय, साहजिकच बीड मधल्या कुठल्या ना कुठल्या तरी गावात किंवा त्याचा जो एरिया आहे तिथे त्याचे कटआउट्स पण लागले असतील, पोस्टर्स लागले असतील, तुम्हाला कोण तिथे बोलणार आहे, कारण की तो त्याचा एरिया आहे ना. म्हणजे मुळात प्रश्न आहे की आता आणि कसं आहे, काही भीतीपोटी व्यक्त पण होत नसतील, पण काही जे व्यक्त होत आहेत मग ते कुठल्या तरी दुसरं एखादं हे घ्यायचं नाव, काय म्हणतो आपण त्याला, फेक अकाउंट घ्यायचं आणि त्याच्यावर व्यक्त व्हायचं, असे उद्योग चालू असतील
निश्चितच या सगळ्यामध्ये सर जर आपण पाहिलं आता तर या सगळ्या प्रकरणामध्ये साधारणतः असं असतं की जो गुन्हेगार असतो त्याच्या समर्थकांच्या सोशल मीडिया हँडलवर देखील त्या अनुषंगाने देखील पोलीस प्रशासन तपास करत असतं, वॉच ठेवत असतं. इथं तसं होताना कुठेच आपल्याला पाहायला मिळत नाही.
नक्की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता सुरेश धस, प्रकाश सोळंके, मनोज जरांगे यांना एक अप्रत्यक्षरित्या इशाराच दिलाय ना त्यांनी की तुमचा बर्थडे म्हणजे या वाल्मिक कराडचा बर्थडे माजलगाव मध्ये साजरा करायचा काय संबंध आहे? वाल्मिक कराडचं माजलगावचं कनेक्शन काय? कनेक्शन बिनेक्शन काय नाही. त्या प्रकाश सोळंकेंना यांना दाखवायचंय की बघा आम्ही वाल्मिक कराडचा वाढदिवस तुमच्या इथं साजरा करतोय. किंवा सुरेश धस तर त्यांच्या आता शत्रू झालेले आहेत, कारण की सुरेश धस यांनी वाल्मिक कराडला जी काही अण्णाचा आका करून टाकला, त्यांचा अण्णा आणि महाराष्ट्राचा आका करून टाकला, त्यामुळे त्यांना सुरेश धस यांच्याबद्दल इतकी चीड निर्माण झालेली आहे की आष्टीत वाढदिवस साजरा करण्याचा ते प्लॅन आखतायत.
आका
इतकंच कशाला मनोज जरांगे अंतरवालीत जाऊन आम्ही तुमचा वाढदिवस साजरा करू सायंकाळी, त्यामुळे त्यांनी वेळ पण दिलेली आहे.
वेळ आणि दिवस तर दिलाच नाही, वाढदिवस तर 29 जानेवारीलाच आहे, म्हणजे दिवसही दिलाय. म्हणजे एवढी यांच्यात हिंमत आहे, म्हणजे हे काय करू शकतात ना हे आत्ताच यांनी क्लिअर केलेलं आहे. आणि आता हे जे काही मेसेजेस आहेत किंवा जे काय, तर हे पोलीस प्रशासनाला दिसत नाहीये का की बाबा असं जर ते म्हणतायत तर पुढच्या वर्षी जे ऑलरेडी तो सुटेल न सुटेल हा नंतरचा मुद्दा आहे, तो बाहेर जाणार आहे माहित नाही, पण प्रश्न हा आहे की वाल्मिक कराडचे चेले चपाटे समर्थक आजही वाल्मिक कराडला धरून आहेत. त्यांनी केलेले एवढे गुन्हे कदाचित त्याच्या समर्थकांना तरी माहित होते का, त्याच्या चेला चपाट्यांना तरी माहित होते का? आता माहित असले काय नसले काय, पण शेवटी आमच्यासाठी तो देव माणूस, आमच्यासाठी काहीतरी केलंय. आता काहीतरी केलंय बोलल्यानंतर साहजिकच त्याच्या वळसणी खाली तो असणार, त्याच्या दिमतीला तो त्याच्या दबावाला बळी पडणार. पण हे एवढं सगळं जर चालत असेल तर अजूनही बीड मधले चेले चपाटे वाल्मिक कराडचे किती खंदे समर्थक आहेत याचं उत्तर याच्यातून मिळतं.
एक संतोष देशमुखांचं प्रकरण समोर आल्यानंतर, त्यातही वाल्मिक कराडचं नाव समोर आल्यानंतर अशी कितीतरी वाल्मिकच्या दहशतीमुळे समोर न आलेली प्रकरणं जी आहेत ती आता एक एक समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग अगदी महादेव मुंडेंपासून ते अलीकडे आलेल्या सौरभ भोंडवेंपर्यंत या, आणि असं सगळं असतानाही समर्थक अजूनही वाल्मिकला त्याच्या समर्थकांच्या मनामध्ये जी काही देव वगैरे असल्याची वाल्मिक संदर्भातली प्रतिमा आहे ती कायम ठेवतानाच पाहायला मिळत आहे.
प्रतिमा आहे. नक्की बघ ना तू, म्हणजे या समर्थकांना हे वाईटतच नाही का? अरे आपण ज्याचं समर्थन करतोय त्यानं अक्षरशः म्हणजे कितीतरी माणसं मारलेली आहेत, त्यांचा जीव घेतलेला आहे, अपहरण केलेलं आहे, खंडणी मागितलेले आहेत, बंधक बनवलेले आहेत, काय काय उद्योग केलेत. तर अशा माणसांचं समर्थक साहजिकच त्याचे गुणधर्म ज्याच्यात आहेत, ज्या माणसांमध्ये, तेच करतील ना. वाल्मिक कराडचं समर्थन करायला वाल्मिक कराडचेच गुण असायला हवेत तुमच्याकडे, तर तुम्ही कसं त्याच्याशिवाय तुम्ही समर्थन कसं? आज कुठला महाराष्ट्रातला माणूस वाल्मिक कराडचं समर्थन करण्यासाठी पुढे येईल मला सांग? सर्वसामान्य माणूस येऊ शकेल का? आज अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय. अक्षरशः कार्यकर्ते, स्वयंसेवक, म्हणजे स्वयंसेवी संस्था, प्रत्येक जण या वाल्मिक कराडला शिक्षा व्हायला पाहिजे कठोरात कठोर म्हणून प्रयत्न करतात. तर एवढं सगळं असून सुद्धा या वाल्मिक कराडचे चेले चपाटे समर्थक काही होतेत, आपली भूमिका ते सोडत नाहीयेत. म्हणून काल जे आपण असं म्हटलं होतं की आज बाबा याच्या वाढदिवसाला शुभेच्छा तरी काय द्यायच्या, आणि देवाकडे फक्त प्रार्थना करू शकतो की संतोष देशमुख यांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर या वाल्मिक कराडला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे आणि त्याला फासावर लटकवलं गेल्याचं अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं पाहिजे. पण इथे प्रश्न वेगळाच आहे. इथे त्याचे समर्थक काहीही केलं तरी आम्हाला आमचा वाल्मिक कराड प्रिय आहे, आमचा वाल्मिक अण्णा प्रिय आहे, तो आमच्यासाठी देव माणूस आहे. हे तर आपण परवा तो कोठडीतून बाहेर येतानाच वकिलांच्या, अरे वकील जर त्याचं सांगतायत त्याच्याबद्दल, म्हणजे असे किती वकील असतील जे वाल्मिक कराडच्या कितीतरी केसेस मधून त्याला बाहेर काढलं असेल.
किती पोलीस आहेत आता त्याची तर लिस्ट वेगळीच आहे. स्वतः पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची लिस्ट सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. आकडा किती माहित नाही, पण स्वतः तृप्ती देसाई ज्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा, संस्थापिका आणि सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्यांनी तर अब तक स्पेशल 26 म्हणून यादीच जाहीर केली होती. आणि त्यातले काय 5-6 नावाची होती, ती 5-6 नावं तर सुरेश धस यांच्याशी मॅच होती, जी त्यांनी नावं सांगितलेली होती. आता सुरेश धस तर यांनी अजून त्या पलीकडे जाऊन सांगितलं की ही काहीच नाही, ही कमी नावं आहेत, माझ्याकडे खूप आहेत. बजरंग सोनवणे परवा एक प्रेस कॉन्फरन्समध्ये वाक्य म्हणाले की जे काही विजयसिंह पंडित परवा म्हणाले की बीडला बदनाम केलं जात आहे, काही जण बीडला बदनाम करत आहेत, आपली जबाबदारी काय आहे लोकप्रतिनिधींची आणि आपण काय करतो वगैरे. त्याच्यावर बजरंग सोनवणे असं म्हणाले होते, अरे ज्यांनी हे कांड घडवलंय ते बीडला, त्यांनी बीडला बदनाम केलं का ज्यांनी हे कांड ओपन केलंय त्यांनी बीडला बदनाम केलं? नक्की बदनाम कोणी कोणाला केलंय? म्हणजे तुम्ही जर असे उद्योग केले नसते बीडमध्ये तर बीड बदनाम व्हायचा विषय तो कुठे, बरोबर ना? आता परवा ते खो खो आंतरराष्ट्रीय जी स्पर्धा झाली त्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं विजेतेपद वर्ल्ड कप जिंकला आपण, आणि त्या बीडची ती खो खोपटू होती, म्हणजे इंगळे म्हणून तिचं नाव आहे, आणि तिने अक्षरशः त्याचं नेतृत्व पण केलं, त्या संघाचं प्रतिनिधित्व केलं. तर ती बीड जी आहे त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आनंद आहे. जर आज हे सगळे वाल्मिक कराडचे उद्योग जर घडले नसते ना तर निश्चितपणे त्या खो खो पटूची बीडमध्ये आज तुम्ही चांगल्या पद्धतीने मिरवणूक काढली असती, बरोबर ना? आज का नाही तसं घडू शकलं बीडमध्ये? मग तुम्ही का नाही चांगल्या गोष्टींना पुढे वाव देत, म्हणून का नाही त्यांना प्रत्यक्षात भेटून बीडमध्ये अशी पण माणसं आहेत ज्या माणसांनी, आणि अशी कशाला ऑलरेडी पहिल्यांपासून बीड ऑलरेडी आद्य कवी मुकुंदराज असतील, आणखी क्रांतिसिंह नाना पाटलांनी तिथून आपलं कार्य, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. म्हणजे एवढ्या सगळ्या लोकांनी तिथे चांगलं काम केलेलं आहे. तर तुम्ही हे अगदी गोपीनाथ मुंडेंपर्यंत, मग ही सगळी बदनामी बीडच्या वाट्याला आली ती या सगळ्या लोकांनी केलेली आहे, ज्या लोकांनी बीडमध्ये दहशत निर्माण केली आणि हे कांड घडवले. जसं तू आता म्हणालास की सौरव भोंडवे हे पण प्रकरण कुठेतरी वाल्मिक कराडशी कनेक्ट करतंय. परत महादेव मुंडे हे तर प्रकरण आहेच, ज्याचा अजून कुठे काही थांगपत्ता लागलेला नाहीये, त्यात आरोपी कोण आहे आणि काय काहीच कळत नाहीये. तर हे राहिलं बाजूलाच. परवाच प्रकरण आली की जे काही पोलीस या वाल्मिक कराडनं पेरलेले आहेत, बर्दापूर असेल, केज असेल, नेकनूर असेल, तुमचं वळवणी असेल, पिंपळनेर असेल, बीड असेल, परळी असेल, या सगळ्या ठिकाणी वाल्मिक कराडनं त्यांचे पोलीस पेरलेत. म्हणजे एक तर बदली करायची किंवा बदली करून आणायचं हे याच्याच हातात.
आता एवढ्या सगळ्या लोकांची पेरणी जर तुम्ही तिथे केलीत तर त्या भास्कर केंद्राचं तू काल लाईव्हच केलं होतंस, म्हणजे काय 15 वर्ष एकाच पोलीस ठाण्यात, शेवटच्या वर्षातले 3 महिने कुठेतरी जिल्ह्याबाहेर जातून परत येतो.
15 वर्ष एकाच पोलीस स्टेशन,
बर, त्याची मटक्यावाल्याच्या याच्यात पार्टनरशिप,
15 JCB.
15 JCB, 100 tipper, अरे एका पोलिसाकडे. मी बर तो पोलीस असा पण नाही की बाबा फार मोठ्या पदावर आहे तो. म्हणजे प्रश्न हा पडलाय की नेमकं काय चाललंय बीडमध्ये. आणि अशी जर परिस्थिती या Walmik Karad आणि त्याच्या सगळ्या या चेल्या चपाट्यांना दिसतच नाहीये, म्हणजे एवढं उघड होऊन सुद्धा जर तुम्हाला हे दिसत नाहीये की या वाल्मिक कराडनी काय काय उद्योग केलेले आहेत आणि तरी देखील तुम्ही त्याचं समर्थन करता, म्हणजे हद्द आहे, याच्यापुढे काही नाही.
सर, आता आपण लाईव्ह करतोय आणि या आता म्हणजे काही सेकंदा अगोदरच इंस्टाग्रामवर वाल्मिक कराडच्या एका समर्थकानं अस्थिअंत प्रारंभ असं लिहून समाजसेवक वाल्मिक अण्णा कराड अशी लिहिलेली वाढदिवसाच्या अनुषंगाने केलेली पोस्ट आता काही सेकंद अगोदर पोस्ट झाली, त्याच्या स्टोरीला ती पडतीये.
काय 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 म्हटले, काय म्हटले आपण परत सांगूया.
अस्थिअंत प्रारंभ आणि ज्येष्ठ सदैव समाजसेवक वाल्मिक अण्णा कराड यांच्यासोबत.
अच्छा, वा, काय समाजसेवा केलेली आहे वाल्मिक कराडनं. खरंच म्हणजे यांच्यावर हसू का रडू असा प्रश्न येतो. मुळातच आपण जो कालचा जो उद्देश होता की त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याचा जो बातमीचा प्रकार आपण किंवा लाईव्ह मधून केला तो आपण त्याला शुभेच्छा देण्यासाठी नव्हे तर याला काय शुभेच्छा द्यायच्या, म्हणजे गुणांचा नव्हे तर हा गुन्ह्यांचा पुतळा आहे असं आपण त्यात म्हटलं होतं. आणि गुण वाचता येत नाहीयेत कारण की नाहीच आहेत, म्हणून गुन्ह्यांचा पाढा वाचावा लागला आपल्याला, अशी परिस्थिती होती. खरं तर मी तर म्हणतो की 1-2 गुन्हे पण त्यात ऍड करा तुम्ही आणि आणखी 2-4 गुन्हे वाढावेत पुढच्या वर्षी अण्णा, असं देखील म्हणावं. कारण की काय परिस्थिती आहे म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात या व्यक्तीनं बीडचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला त्याच्या सगळ्या वागण्यातून आणि त्याचंच तुम्ही समर्थन करताय, म्हणजे हे वाईट आणि दुर्दैव आहे, याच्यासारखं दुर्दैव कुठलंच नाही. आणि मी तर म्हणतो अशा बऱ्याच जणांची संगीत पंचायत पण झाली असणार आहे. त्याचे जे सगळे पोलीस जे वाल्मिक कराडच्या मर्जीतले आहेत त्यांची काही राजकीय व्यक्ती असतील जे वाल्मिक कराडच्या मर्जीतले, किंवा ज्या वाल्मिक कराडनं ज्या राजकीय लोकांचे आतापर्यंत इव्हेंट वाढदिवसाचे कार्यक्रम केले असतील, आज त्यांनाच त्याला शुभेच्छा द्यायची पंचायत झाली असेल. या अशी परिस्थिती आज उद्भवली असेल. मग करायचं काय, तर मग सोशल मीडिया आहे, चला सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी व्यक्त होऊयात. उद्या जर चुकून माकून Walmik Karad बाहेर आलाच आणि जर तो म्हणला माझा वाढदिवस होता, कुणी पोस्ट टाकली नाही, कुणी टाकली दाखवा, अण्णा बघा पोस्ट टाकली, हे असं म्हणजे अरे किती लांबून चलन करत त्याचं. मुळातच तुमचा जो कॉन्फिडन्स आहे ना की पुढच्या वर्षी अण्णा बाहेर येणार आहे, Walmik Karad बाहेर येणार आहे, या कॉन्फिडन्सवरूनच कळतं की त्या वाल्मिक कराडची दहशत किती आहे.
वाल्मिक कराडचा आता सर अजून एक आलंय, Walmik Karad पोलिसांसोबत जात आहे सरेंडर होताना आणि त्याच्या खाली लिहिलंय we support वाल्मिकांना.
हा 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 वा, म्हणजे काय प्रश्न आहे, म्हणजे मुळातच Walmik Karad शरण येऊन उपकारच केलेत मुळात पोलिसांवर. हा तर संशोधनाचाच विषय आहे. ज्या माणसाला 19 दिवस झाले जो मिळतच नव्हता तो शरण आला, आणि त्यातला एक आत्ता कृष्णा आंधळे म्हणून आहे, तो 52 दिवस झाले फरारच आहे. म्हणजे मी तर म्हणतो Walmik Karad शरण आला म्हणून निश्चित Walmik Karad बघायला तरी मिळाला लोकांना, नाहीतर कृष्णा आंधळे आणि तो या म्हणजे आज जे आपण कृष्णा आंधळेला 52 दिवस म्हणतोय ते दिवस आपण अण्णासाठी बोललो असतो की Walmik Karad 52 दिवस झाले अजूनही फरार आहे, अशी परिस्थिती उद्भवली आहे संकेत. म्हणजे मुळात प्रश्न हा पडलाय की Walmik Karad किंवा त्याचे जे सगळे समर्थक चेले चपाटे अजूनही चांगल्या गुणांचं समर्थन करायला हवं, चांगल्या गोष्टींचं समर्थन करायला हवं, याच्याकडे न जाता we support Valmik अण्णा म्हणतायत. याचा अर्थ वाल्मिक कराडनं यांच्या म्हणजे किती यांना भुरळ पाडली आहे हे याच्यातनं सिद्ध होतं.
निश्चितच सर, वाल्मिकचे समर्थक एकामागून एक पोस्ट इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटरवर करताना पाहायला मिळत आहे. ट्विटरवरच्या ज्या काही पोस्ट आहेत त्या तर आपण दाखवतोच आहे, इंस्टाग्रामवरच्या पोस्ट आपण आहेत, अशाच फेसबुकवरही त्या समर्थकांच्या पोस्ट ज्या आहेत त्या आता सुरू असल्याचं पाहायला मिळतं. देव माणूस वाल्मिक आहे अशीच प्रतिमा अजून रंगवताना पाहायला मिळत आहेत, समाजसेवक असल्याचं म्हणतात.
बरोबर,
आणि सर अजूनही तो वाल्मिक लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षपदावर आहे परळीच्या,
अजूनही म्हणजे हे विशेष आहे. म्हणजे बघा ना, म्हणजे एकतर जिल्हा नियोजन समितीचा विशेष सदस्य होता, आता तू म्हणालास त्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा तालुकाध्यक्ष, धनंजय मुंडेंच्या 2 बँकांवर संचालक होता. म्हणजे नंतर याच्या आधी तर तो नगरसेवक झाला पंडित अण्णा मुंडेंच्या कृपेनं, कारण की त्यांनाच त्यांनी तिकीट दिलं होतं. त्यानंतर उपाध्यक्ष झाला नगरपालिकेचा, नंतर सोमनाथ हलगे नावाचे नगराध्यक्ष होते, त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आणि नगराध्यक्ष पदाचा प्रभार पण यांनी स्वीकारला. हे सगळं यांनी उपभोगलेलं आहे. आणि आता तर त्याच्या प्रॉपर्ट्या तर काय म्हणजे तुम्ही म्हणतो ना आपण जिथं पाय ठेवाल तिथं ते हा कोटीच्या कोटी उड्डाण.
कोटीच्या कोटी उड्डाण आहे.
आपण पाय ठेवाल, आपण समजा कुठे पुण्यात पाय ठेवला तर ती वाल्मिकांनाची प्रॉपर्टी नाही ना असा प्रश्न पडतो. इतक्या प्रॉपर्टी त्याच्या पुण्यातच आहेत, राहिल्या गोष्टी बाहेरच्या. आणि आता किती आणखी गोष्टी उघड होणार आहेत कोणास ठाऊक. पण या सगळ्या समर्थकांनी सुरेश धस, प्रकाश सोळंके आणि मनोज जरांगे यांना हा इशारा दिलेला आहे की थांबा जरा, वाट पहा, पुढच्या वर्षी अण्णाचा वाढदिवस आम्ही तुमच्या इथे येऊन साजरा करू.
या सगळ्यावर आता सुरेश धस त्यांच्या त्या हटके शैलीमध्ये काय प्रतिक्रिया देत आहेत,
काय प्रतिक्रिया देणार हे बघणं औत्सुक्याचं आहे. नक्कीच
मनोज जरांगे पाटलांची भूमिका जी आहे ती या सगळ्यानंतर आता महत्वाची आहे. आणि जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे, त्यामुळं माध्यमकर्मींपैकी कोणीतरी जरांगे पाटलांना 100% हा प्रश्न विचारेल अशी अपेक्षा आहे.
प्रश्न कर अपेक्षा आहे नक्कीच.
एकंदरीतच सर त्यावेळेस या सगळ्यामुळे आपण पाहिलं तर समाज माध्यमांवर वाल्मिक पुराण, वाल्मिक गाथा गाताना हे सगळे समर्थक आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या समर्थकांना आता तरी सुबुद्धी परळीचा वैद्यनाथ देऊ अशीच अपेक्षा आपण या निमित्ताने व्यक्त करूयात. आणि या सगळ्या प्रकरणातले अपडेट्स वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.